आपण करणार आहोत. इथं तुम्ही पीक पाहू शकता, संत्रा पिकाचं डिंक्या रोगाचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे ते मी तुम्हाला इथं सांगणार आहो. तर तुमचे काही प्रश्न असतील त्या संदर्भात तुम्ही विचारू शकता. ठीक आहे. तर आता पहा, सगळ्यात पहिले आता डिंक्या रोगाचं व्यवस्थापन करायसाठी आपल्याला काय करावं लागेल. फायटोप्थोरा नावाची बुरशी ही या जमिनीमध्ये काय वास्तव्य असतं तिचं, तर मग ही बुरशी जी आहे या मातीमध्ये असते. ठीक आहे. आता मग आपल्याला डिंक्या तर आला नाही, तुम्हाला डिंक्या आला नाही तर मग तरी केलं पाहिजे का? तर हो, डिंक्या नसेल येत तरी केलं पाहिजे. वर्षातून दोनदा ही व्यवस्थापन करायचं. तर काय व्यवस्थापन करायचं आहे? सगळ्यात पहिले तुमचं झाड एक वर्षाचं असो, सहा महिन्याचं असो, दोन वर्षाचं असो, दहा वर्षाचं असो, कितीही वर्षाचं तुमचं झाड असो, सगळ्यात पहिले झाड उकर उकरून घ्या. ठीक आहे. उखरल्यानंतर हे झाड पूर्ण असं उकरून घ्या. उकरल्यानंतर तुम्ही जे बोर्डो पेस्ट आपण जे तयार करतो, मोरचुदा, चुना आणि हिंग टाकून, तर ते तुमच्या झाडाला दीड फूट हाईटपर्यंत लावून घ्या ब्रशच्या साहाय्याने. लावल्यानंतर याला मातीचा असा बुंधा चढवा. मातीचा बुंधा साधारण एक एक फूट हाईटपर्यंत मातीचा बुंधा असला पाहिजे. आणि या भागात मग असं आळं केलं पाहिजे. ठीक आहे. आणि या आळ्यामध्ये पाणी सोडलं पाहिजे. आणि आळ्यामध्ये पाणी ज्यावेळेस तुम्ही सोडता तर ह्या याची जी हाईट आहे बुंद्याची, समजा इथपर्यंत तुम्ही माती चढवली आहे, आळ्याची हाईट याच्यापेक्षा कमी असली पाहिजे. त्याचं कारण काय की ज्यावेळेस तुम्ही पाणी यामध्ये सोडता तर एक्स्ट्रा पाणी निघून गेलं पाहिजे आणि इथली जी माती आहे ही माती ओली झाली नाही पाहिजे. ठीक आहे. म्हणजे जिथपर्यंत तुमचं बोर्डो पेस्ट लावलेलं आहे, जेणेकरून काय होईल, यामधली जी बुरशी आहे पाण्याच्या संपर्कात येऊन ही बुरशी ॲक्टिवेट होते आणि ॲक्टिवेट झाल्यानंतर ती खोडावर तुमच्या कार्यशील होते आणि खोडामध्ये आतमध्ये शिरते. हळूहळू तुमच्या झाडाचे जे खोड आहे या खोडाला ते डॅमेज करते, त्यामध्ये मग छिद्र पडते आणि छिद्र पडते आणि त्यामधून मग ते फांद्याच्या ठिकाणी जिथं फांद्याचा जॉईंट असेल अशा ठिकाणाहून तिथून तुम्हाला लाकडी बुगदा बाहेर पडल्यासारखा दिसतो आणि जाळी धरल्यासारखी दिसते. तर ते दुसरं तिसरं काही नसून ते डिंक्या रोगाची लागण झालेली आहे असं तुम्ही समजून घ्यायचं. ठीक आहे. तर हे झालं डिंक्या रोगाविषयी कशा आणि हे कधी कधी केलं पाहिजे मग, म्हणजे बरेचसे शेतकरी हे वर्षातून एकदाच करतात, तर हे एकदा नाही तर हे वर्षातून दोनदा करायचं आहे. पहिले कधी करायचं तर पहिली वेळ असते ज्यावेळेस वरचा पाऊस पडतो. ठीक आहे. वरचा पाऊस पडतो त्याच्या पंधरा दिवस आधी करायचा आहे. म्हणजे जर समजा आपल्याकडे पाऊस जून महिन्याच्या शेवटी शेवटी येत असेल तर जून महिन्याच्या दहा तारखेपर्यंत हे काम तुम्हाला आटपून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्यांदा परत करायचं आहे ज्या वेळेस वरचं पाणी बंद झालेलं असते सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, त्यानंतर जे तुम्ही पहिलं पाणी याला देणार संत्रा पिकाला, तर त्या पहिल्या पाण्याच्या आधी परत एकदा ती उपाययोजना तुम्हाला करायची आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने जर दोन वेळा तुम्ही जर त्या त्याच्यासाठी जर उपाययोजना केल्या, सुंदर म्हणजे एक्सलंट रिझल्ट तुम्हाला येतील. तुमच्या झाडावर कधीच डिंक्या रोग तुम्हाला दिसणार नाही. आणि डिंक्या रोग जर तुमच्या झाडावर आला तर शंभर टक्के ते झाड दोन ते तीन वर्षात खतम होणार व्हायला वेळ लागत नाही. दोन ते तीन वर्षात तुमचं झाड पूर्ण डॅमेज होते. काही प्रश्न आले आहे का?
सर अ, भो नाव नाही, माझाच प्रश्न आहे एक.
नाव काय? हा
ड्रिंचिंग काही करावं लागेल का याच्यात?
हा तर याच्यात ड्रिंचिंगद्वारे करू शकता. तर समजा आता मग पहा, हे जे बोर्डो पेस्ट आपण लावलं हे प्रिकॉशन म्हणून आपण घेत आहोत, बरोबर आहे. म्हणजे की जे काही तुमचा रोग आहे तो रोग तुमच्या पिकावर यायच्या आधी आपण केलेली ती उपाययोजना आहे. परंतु जर तुम्हाला प्रिकॉशन आणि सोबतच एक उपाययोजना म्हणजे जमिनीसाठी जर करू शकतात. मी तुम्हाला पहिले सांगितलं की हे बुरशी ज्या मातीमध्ये असते तिचं वास्तव्य ते राहतेच मातीमध्ये, तिचे स्पोर म्हणजे अंडे मातीमध्ये असतात. त्यामुळं तुम्ही जर या ठिकाणी जर बुरशीनाशकाची जर ड्रिंचिंग करू शकले आणि मग ती कधी केली पाहिजे, पावसाळ्यात दोनदा आणि ज्यावेळेस तुम्ही खालचं पाणी सोडता त्यावेळेस दोनदा. जमिनीतून कुठलंही बुरशीनाशक सोडलं तरी चालते. ट्रायकोडर्मा जर सोडलं जैविक तर ते खूप चांगले त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसतील. तर अशा पद्धतीने जर ड्रिंचिंग तुम्ही केली बुरशीनाशकाची, म्हणजे खास करून डिंक्या रोगाविषयी मी बोलत आहोत, अशा खत व्यवस्थापन आहे किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे याची तर ड्रिंचिंग केलीच पाहिजे. परंतु जर तुम्ही डिंक्या रोगाविषयी आपण बोलत आहोत, आजचा विषय आपला डिंक्या रोग आहे, त्यामुळे डिंक्या रोगाविषयी जर बोलायचं झालं तर कुठलंही बुरशीनाशक वर्षातून चार वेळा तुम्ही त्याची ड्रिंचिंग केली पाहिजे किंवा जमिनीमधून शेणखतात मिसळून दिलं तरी चालते, अशा पद्धतीने ते दिलं पाहिजे.
तर शेतकऱ्याचा प्रश्न आहे, रामेश्वर बाजीराव होडे, सर आमचे झाड पिवळे पडायलेत, काय कर काय करावे सांगा.
हो हो, काय काय केलं पाहिजे? झाडं पिवळे पडण्याचे मुख्य तीन ते चार कारण आहे. त्यातलं पहिलं कारण आहे जलद ऱ्हास, मंद ऱ्हास, त्यानंतर फायटोप्थोरा बुरशीची लागण किंवा झाड अन्नद्रव्याची उचल करू शकत नाही. अशा मुख्य तीन ते चारच बाबी आहे. आता मी फायटोप्थोरा बुरशीच्या बद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे. जर अन्नद्रव्य व्यवस्थापन हे जमिनीवर डिपेंड करते, जमीन तुमची कशी आहे त्याच्यावरून तुम्हाला ठरवायचं आहे की झाड अन्नद्रव्याची उचल करू शकत आहे की नाही आहे, हे जमिनीवर डिपेंड करते. ठीक आहे. त्यानंतर जलद ऱ्हास आणि मंद ऱ्हास या दोन प्रकारचे ऱ्हास असतात. याला स्लो स्ट्रेटेजा आणि फास्ट स्ट्रेटेजा अशा इंग्लिशमध्ये त्याचे नाव आहे. तर मग याच्या व्यवस्थापनासाठी तुम्हाला काय करायचं आहे, याच्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे, एक तर फवारणीमधून तुम्हाला बुरशीनाशक वापरायचं आहे, कुठलंही चालते, आणि दुसरं तुम्हाला वापरायचं त्यासोबत कीटकनाशक आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे. तर मग याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर याच्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे Agri Power अमृत तुम्हाला याच्यासोबत वापरायचं आहे. सोबत तुम्हाला वापरायचं आहे अलाइट नावाचं बुरशीनाशक वापरू शकता किंवा टॅबिकॅनाझोल नावाचं बुरशीनाशक वापरू शकता, टिल्ट नावाचं बुरशीनाशक वापरू शकता, मँकोझेब मँकोझेब असे जे दोन कॉम्बिनेशन जे याचं कार्बायडिझम मँगोझेबचं जे साफ नावानं येतं किंवा बावीस टी नावानं येतं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. या चारपैकी कुठलं एक बुरशीनाशक घ्या. सोबत तुम्हाला घ्यायचं आहे दोन टक्के डी ए पी. तर आणि कीटकनाशकामध्ये तुम्हाला पहिल्या फवारणीत रोगर वापरायचा आहे, परत आठ दिवसानंतर रिपीट तुम्हाला करायचा आहे कॉन्फिडॉर सारखं किंवा ॲसिपेट सारखं कीटकनाशक. की जो स्लो म्हणजे मंद ऱ्हास जो असतो हा एक विशिष्ट प्रकारच्या जीवाणूमुळे होतो, परंतु जो फास्ट म्हणजे जो फास्ट स्टेटचा जो आहे म्हणजे जलद ऱ्हास आहे हा मावा या किडीमुळे होत असतो. म्हणून शक्यतो मावा कीड आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे, म्हणून आपण त्यामध्ये रोगर, कॉन्फिडॉर किंवा ॲसिवेट नावाचं कीटकनाशक सांगितलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचं करायचं. काय प्रश्न आहे?
काळीची जमीन आहे त्यांची.
हा, तुमची जमीन जर काळीची आहे याचा अर्थ अन्नद्रव्याची भरपूर तुमच्या जमिनीमध्ये भरपूर अन्नद्रव्य आहे, परंतु मग तुम्ही खताचे व्यवस्थापन कसे करता, वर्षातून कितीदा देता, प्रति झाड किती अन्नद्रव्य गेलं पाहिजे, याचा एक विशिष्ट काळ असतो आणि विशिष्ट प्रमाण असतं. तर ते जर तुम्हाला लागत असेल तर मी माझा नंबर देतो, त्यावरती मला तुम्ही व्हॉट्सअप करा. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ बहात्तर चोवीस शहाण्णव. परत एकदा सांगतो, eight four five nine seven two two four nine six हा माझा पर्सनल नंबर आहे. यावर व्हॉट्सअप करा, मला झाडाचे फोटो पाठवा आणि काय अन्नद्रव्य व्यवस्थापन वर्षभरात करायचं ते मी तुम्हाला सांगतो. त्यानुसार अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर रिझल्ट तुम्हाला चांगले येतील.
गव्हा गव्हाबद्दल व्यवस्थापन करायचा व्हिडिओ बनवाले.
व्हिडिओ बनवा, ठीक आहे. गव्हाविषयी व्हिडिओ येईल, परंतु आता सध्याची गव्हाची परिस्थिती आहे ती तुम्हाला थोडक्यात सांगून देतो. हलकासा गहू पिवळा पडत आहे कुठेतरी आणि पिवळा पडून काही भागात थोडंसं सुकल्यासारखं झाड होत आहे, अशा पद्धतीचे लक्षणं गहू पिकावर दिसत आहे. कारण मला भरपूर शेतकऱ्यांचे फोन येत असतात, त्यावरून मला ते अंदाज आला. कारण सर्वांच्या ज्या अवस्था आहे म्हणू किंवा सर्वांच्या ज्या समस्या आहेत त्या सारख्या आहे, म्हणून मला अंदाज आला की काय आहे. तर तुम्हाला माहित आहे गेल्या पंधरा दिवसाआधी भरपूर ढगाळ वातावरण होतं आणि त्यामुळं बरेचसे चना पिकं आहे किंवा टरबूज खरबूज सारखे पिकं आहे ज्याच्यावर डावणी पावडरी मिल्ड्यू डावणी मिल्ड्यूचा प्रा प्रादुर्भाव वाढला होता. तुरीवर सुद्धा त्याचे साईड इफेक्ट दिसत होते. कापसावर सुद्धा तुम्हाला जीवाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव दिसला. अचानक कापूस गायब झाले, सगळ्यांचे कापस अचानक गायब झाले. तर ते सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे वातावरणातील बदल, त्यामुळे बुरशीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढला. तर मग आणि ते जे मंदराज जलदराज मी जे बोललो संत्रा पिकाविषयी, त्याचंही कारण तेच आहे. तर मग काय केलं पाहिजे गहू पिकावर तुम्हाला एक तर तुम्ही जसं मी सांगितलं टॅब्युकॅनाझोल किंवा ॲलाइट एलिएट किंवा ॲलाइट म्हणतो आपण, त्याचा एक स्प्रे घेतला पाहिजे. सोबत Agri Power अमृत याचा वापर तुम्ही करू शकता, कारण जेणेकरून अन्न त्यामध्ये झाडाला अन्नद्रव्य सुद्धा ते जमिनीतून उचल करेल झाडा झाड आणि वा वाढ सुद्धा खूप झपाट्याने होते Agri Power अमृतमुळे. कारण ज्या ज्या शेतकऱ्यांनी Agri Power अमृत वापरलं त्या त्या शेतकऱ्यांना बुरशीनाशक किंवा कुठलंच दुसरं मारण्याचे कारण म्हणजे फा हे नाही झालं, काम नाही पडलं. त्याचं कारण काय की ते झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवल्यामुळं झाड त्याला रिटेलेट करू शकलेलं आहे. ठीक आहे, काही प्रश्न आहेत आणखी? तर मंडळी आता हे तर झालं डिंक्या रोगाविषयी काय केलं पाहिजे याविषयी आणखी सविस्तर आपण जाणून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.